नमस्कार, मी सुप्रिया गोसावी. सुस्वरम काव्यवाचन स्पर्धेत मी स्वरचित कविता सादर करते आहे, ती मी आणि पाऊस. उजाडूनही न उजाडलेली अंधारलेली सकाळ. मध्यरात्रीपासून कानाशी रपरपणारा पाऊस नाद. अंथरुणाच्या एका कडेला पाय मुडपून निजलेली मी आणि उरलेल्या संपूर्ण जागेत मुक्तपणे लोळणारी ती. पावसाचा गारवा घेऊन एक चुकार झुळूक घरात शिरते. तिच्या मोहक गालावर अलगद झेपावते. शहारलेल्या अंगानं ती मला अधिकच बिलगते. तिच्या इवल्याशा पाठीला विळखा घालत मी तिला कुशीत घट्ट ओढून घेते. रात्रीच्या अंगाईची धुंद झोप अजूनही तिच्या बंद पापण्यात तरळत असते. बाहेर पाऊस धडाडा करत कोसळायलाच लागतो. तिच्या हृदयाची धडधड मला स्पष्टपणे जाणवते. तिला घट्ट उराशी धरत मी तिचं बालपण मनात साठवू बघत असते. तेवढ्या ढगांचा मोठाच गडगडाट होतो आणि ती टपकन डोळे उघडते. खिडकीतला पाऊस धीट होतो आणि तुषार उडवत तिला बोलवायलाच लागतो. आजी पाऊस, आजी पाऊस असं करत तीही उठून खिडकीपाशी धावते. भिजऱ्या काळजीनं मी लगबगीनं उठून तिच्यापाशी जाते. पावसाला भेटण्याची तिची असोशी आणि तिला गळामिठी घालण्याची पावसाची धडपड बघण्यासारखी असते. इवलुशा तळ हातावर पावसाचे थेंब झेलत ती त्यालाच टाळी देते. आनंदाने गच्च फुललेल्या गालावर एक छोटीशी खळी उमटते. ती हसत हसत पाऊस बघत राहते आणि मी अनिमिष नेत्रांनी तिलाच निरखत बसते. तिच्या ओल्या ओल्या हातांनी ती अलगद माझ्या गालावर पाऊस रेषा रेखून देते. या वर्षीच्या पहिल्या पावसाशी माझी अशी मखमली भेट होते. आजीच्या काळजीनं मी तिला उबदार कपड्यात लपेटून घेते, पण आता तिला खिडकीतला पाऊस पुरत नाही. मग माझ्या कुशीत ती आणि तिच्या कुशीत तिचा लाडका चिक्कू घेऊन आम्ही झोक्यावर जाऊन बसतो.
झोक्याच्या लयदार हेलकाव्यात गुंगलेली ती टुकूर टुकूर डोळ्यात पावसाला साठवत राहते आणि तिचं कुशीत असणं मन भरून अनुभवताना मी मात्र मायेच्या धारेत ओली चिंब होत राहते. आता फक्त ती, मी आणि हळुवार ओघळत चाललेला पाऊस रंग, बस इतकंच. धन्यवाद.